Hello, good morning. कसे आहात तुम्ही? सो आज लवकर उठले आणि आधी मस्त फ्रेश होऊन देवपूजा करून घेतली, कारण नवीन वर्षाचा हा पहिला सण आहे makarsankrant. आणि पहिल्याच दिवशी जर उशिरा उठलं, पहिल्याच सणाला जर उशिरा उठलं तर बाकीचे सण पण माझे असेच जातील. सो बरं नसतानाही मी पटक्यात उठून अंघोळ करून छान अशी देवपूजा केले आणि ही दुपारच्या वेळेस काढली होती मी रांगोळी, कारण सकाळचे कामं आवरले आणि मग रांगोळी काढायला घेतली. कारण बाजूचे जे लहान लहान मुलं आहेत ते जर मी रांगोळी काढून गेले घरात की ते लगेच पुसून टाकता. सो मी ही उशिराच काढायला घेतले. तर मस्त संध्याकाळच्या वेळेस रांगोळी वगैरे काढलं आणि त्यानंतर मी माझे उर्वरित कामं करून घेतले. सो संक्रांत Special अशी रांगोळी काढली होती मी आणि हे काही मी मनाने नाही काढली, मोबाईलमध्येच बघून काढली. तुम्हाला जर हळदी कुंकू वगैरे करायचं असेल आणि जागा कमी असेल तर ही छोटीशी आणि सिंपल रांगोळी त्यासाठी छान आहे. सो मी मस्त कलर वगैरे जेवढे होते माझ्याकडे उर्वरित तेवढ्याच कलरमध्ये ॲडजस्ट करून ही छोटीशी रांगोळी काढून घेतली आणि कशी वाटली मला comment करून नक्की सांगा. सो माझ्याकडून तुम्हाला परत एकदा हॅप्पी संक्रांत. सॉरी, गेली संक्रांत आता कालची, बट तरी हॅप्पी संक्रांत. सो मी मस्त रांगोळी वगैरे काढले आणि सकाळी मला करायचं होतं बासुंदी पुरी, बट यांनी माझा प्लॅन थोडा हुसकवून दिला. त्यांची इच्छा होती की बासुंदी वगैरे आता आता गोड नको करू म्हणे सकाळून, थोडं संध्याकाळी गोड कर, आत्ता फक्त मला भरिताचे वांगे करून दे. तर सो त्यांना भरताचे वांगे खायचे होते म्हणून मी सकाळचा स्वयंपाक भरता भरीतच केलं आणि रात्री मग गोड करायचं होतं. तर रात्री म्हटलं गोड करायला घेऊ, तेवढ्यात त्यांनी लगेच बेत परत चेंज केला. त्यांना कोणाचा तरी फोन आला आणि लगेच माझ्याकडे आले आणि मला म्हणता मला आता बासुंदी पुरी नाही खायची, मला puranpoli खायची आहे आणि त्याच्यासोबत kheer खायची आहे. तर मग मी पटक्यात त्यांना सामान आणायला आणायला पाठवलं, गोड वगैरे, पुरणासाठी गोड संपला होता आणि मी मेकअप करून घेतला. तोपर्यंत मेकअप माझा असं सिम्पलच असतो, म्हणजे डेलीसाठी मी असं जर काही साडी वगैरे वेअर केली किंवा कुठे जाणं राहिलं तर मी असं मेकअप करते नॉर्मल एक किंवा दोन प्रोडक्टने, पावडर वगैरे काही लावत नाही. सो मी पाहू शकता तुम्ही ही बेबी क्रीम होती पॉन्ड्सची, ती लावली फक्त सुरुवातीला आणि छान मस्त फेसवॉश करून घेतला होता. आणि क्रीम लावायच्या आधी मी प्रायमर किंवा मॉइश्चरायझर म्हणून तुम्हाला माहितीच आहे ॲलोवेरा जेल यूज करते. आणि तुम्ही पाहू शकता हे जे मी I I आय शॅडो म्हणून लावते आहे ते आहे लिप बाम. तर तो लिप बाम मी इथूनच घेतला होता साधारण वन फिफ्टीला. तर जेरी सॉरी चेरी आहे तो, चेरी फ्लेवरचा. तर चेरीचा लिप बाम आहे, खूप छान आहे. आणि ते त्यालाच मी ब्लश म्हणून ॲज अ ब्लश म्हणूनसुद्धा यूज करते कधी कधी. आणि मी कधीच ॲब्रो पेन्सिल वगैरे लावत नाही, बट मी आज लावली. आणि मला काही गरज नाही वाटत ॲब्रो पेन्सिल लावायची, माझे ऑलरेडी ॲब्रो बरेच आहेत, ॲब्रोज बरेच दिसता. सो मी पेन्सिल वगैरे लावली, काजळ लावलं आणि छान अशी टिकली लावून घेतली. आणि मस्त हे माझ्याकडे लोकल लिपस्टिक होती ही उल्हासनगरवरून आणलेली, तर ही मी लावून घेतली लोकल लिपस्टिक. आणि आज थोडंसं सिंदूर वगैरे लावायची इच्छा झाली, सो लावली. साडी माझी जुनीच आहे, तीन चार वर्ष आधीचीच आहे ही. मी काही नवीन साडी वगैरे घेतली नाही संक्रांतीला, घेणार आहे बट त्याचा व्हिडिओ नंतर मी तुम्हाला पुढच्या एक एखाद दोन ब्लॉगमध्ये तुम्हाला नवीन साडीचा व्हिडिओ पण दिसेल, कारण मला हळदी कुंकू करायचं आहे. सो मी त्यावेळेस साडी घेणार आहे. आणि आता बघू कधी जमतं माझं जायचं साडी घ्यायला. सध्या तर काही जमलं नव्हतं, बरं पण नव्हतं, म्हणून मी काही संक्रांतीसाठी घेतली नाही. सो मी इथं हातातली रिंग बघत होते, बट मला काही आवडत नव्हती कोणती घालायची असं, मला सिम्पलच आवडतं राहायला. सो मी मस्त हेअर हेअरस्टाईल तर काही केलीच नाही, कारण माझ्या केसांना एवढं तेल लावलेलं होतं आणि नेमकं आज सकाळीच ते तेल लावलं. खुशीच्या पप्पाने छान मालिश करून दिली केसांची मस्त, आणि छान तेल लावून दिलं माझ्या डोक्यामध्ये, कारण माझं खूप डोकं पण दुखत होतं आणि घसा तर माझा जामच होता. तर त्यांनी छान मला असं चंपी करून दिली, ते म्हणे थोडी मसाज दिली की बरं वाटतं, म्हणून ते मला त्यांनी माझ्या डोक्याला तेल लावून दिलं. बट मी जर व्हिडिओ किंवा माझ्या हातात जर फोन राहिला असता ना, त्यांना अजिबात लावू दिलं नसतं, कारण त्यांना आवडत नाही क्लिप वगैरे घ्यायला. सो मस्त सायंकाळची देवपूजा केली, बाहेर दाराला दिवा लावला, दाराशी दिवा लावून वगैरे मस्त छान पाहू शकता तुम्ही रांगोळी कशी आहे. आणि गारगे बघा कलर काउंट करत होते कोणता कलर आहे काय आहे. आणि मी आता सुरुवात केली स्वयंपाकाला. सो स्वयंपाकाला लागताना हे बुडबुड माझ्या मागे पुढे असतंच, आणि हे जर नाही राहिलं तर मग माझं स्वयंपाक कसा होईल, दिवस कसा जाईल. सो हे बुडबुड माझ्या मागे पुढे फिरत होतं आणि ते चालूच उठली होती. आणि मस्त डाळ घेतली एक वाटी. मला आमच्या तीन तीनच जणांपुरतं पुरण करायचं होतं. सो आम्हाला दोघांना गोड आवडत नाही, बट त्यांना आज कसं काय इच्छा झाली काय माहिती पुरण खायची, आणि त्यांनी मला सांगितलं. तसं तर बासुंदीचाच बेत होता, बट मग आता घाईघाई होतीच, तर एक वाटीच डाळ लावली मी. एका वाटी डाळमध्ये साधारण छोटे छोटे आठ ते नऊ आरामात होऊन जाता puranpoli. सो त्यानंतर मस्त तांदूळही भिजत घातले मी खीरसाठी.
आणि तुम्ही पाहू शकता प्रमाण वगैरे. आणि बाजूलाच मसाला करायला घेतला. मसाल्यात आधी कांदे छान भाजले गेले होते एका साईडने. सो नंतर मी त्यात लसूणच्या दोन तीन पाकळ्या आणि थोडंसं जिरं आणि धणे घातले आणि मस्त छान परतून घेतलं आणि थोडंसं खोबरं पण घातलं बारीक बारीक केलेलं. त्यानंतर मी इकडे पाणी गरम करायला ठेवलंच होतं. पाण्याला उकळी आली होती आणि पाण्यात मी जी वाटी धुवून मी पंधरा वीस मिनटासाठी बाजूला ठेवले होते, सॉरी जे वाटीभर डाळ मी धुवून पंधरा वीस मिनटासाठी बाजूला ठेवले होते ती छान फुलली होती थोडी आणि मग तिला छान वॉश वगैरे करून मी मस्त टाकून दिले गरम पाण्यात. आणि जोपर्यंत हरभऱ्याच्या डाळीला शिट्ट्या होत्या तोपर्यंत बाकीचे कामं करून घेतले. आणि डाळ शिजवताना आपली माझी घरगुती डाळ होती, तर घरगुती डाळला एवढा कलर नसतो, जी विकतची असते तिच्यापेक्षा कमीच कलर असतो. सो मी त्याच्यासाठी हळद मिक्स केली कलर येण्यासाठी आणि छान असं थोडं तेल टाकून मस्त कुकर बंद करून घेतला. तर त्यानंतर मसाल्यामध्ये मी आधी मसाल्याच्या आधीच मी तांदूळ पिसून घेतले छान खीरसाठी आणि ते बाजूला काढून घेतले. छान भांडं वगैरे वॉश केलं आणि हा मसाला थंड झाला होता तोवर मी थंड थंड झालेला मसाला देखील आमटीचा पिसून घेतला. आणि मसाला जेव्हा वाटतो ना आपण त्यावेळेस थोडं थोडं आधी नाही पण त्यानंतर थोडंसं पाणी ॲड करायचं, सुरुवातीला तसाच वाटायचा. सो मी तसं वाटून वगैरे घेतलं आणि नंतर होतं खीरसाठी तयारी. सो खीरसाठी मी आधी थोडं साजूक तूप घातलं, तुपात घातले काजू बदाम आणि किशमिश होते आणि थोडेसे चारोळ्या देखील घातल्या. चारोळ्या ऑप्शनल आहे, आम्हाला आवडता म्हणून आम्ही त्या खीरमध्ये घातल्या. सो तुम्हाला घालायचे असेल तर घाला. तर मस्त असं काजू बदाम वगैरे सगळं छान असं तुपामधून काढून घेतलं मी भाजून. आणि मग त्याच कढईमध्ये लगेच एक वाटी एक वाटी घेतली मी साखर, एक वाटी साखर टाकली आणि तिला छान असं थोडं पाणी टाकून मेल्ट करून घ्यायचं आहे. त्याला आहे ना कॅरमलाइज करायचं, त्याचं म्हणजे असं चॉकलेटी कलर ब्राऊन होतो तोपर्यंत पाक करून घ्यायचा आहे. सो तुम्ही पाहू शकता. आणि अधूनमधून आहे ना मी थोडं पुढे पण जात होते ते तिळगुळ द्यायला, सोसायटीतले लहान लहान मुलं येणं जाणं चालूच होतं कोणाचं ना कोणाचं, त्यासाठी मला पुढे जावं लागत होतं. आणि माझ्याने ना थोडंसं ते कॅरमेल जेव्हा जर झालं ना तेव्हा ते थोडं चटकलं खाली, त्यामुळे ते लाल लाल असे त्याचे ख गुंथा झाल्या. बट ते दूध टाकल्यानंतर मिटून जाता, बट ते चांगलं वाटत नव्हतं मला. सो ह्यावेळेस आहे ना मी थोडी मेथड वेगळी केली आणि हे मी पीठ मळायला घेऊन घेतलं, कारण आपण जोपर्यंत बाकीचं सामान क बनवतो आहे बाकीचं तोपर्यंत पीठ छान आपल्याला मुरलं जाईल. त्यासाठी साधं गव्हाचं पीठ आपलं डेलीचं ते घेतलं, त्याच्यात चिमूटभर नमक घातलं आणि थोडं तेल घालून मस्त मिक्स करून छान गोळा बनवून घेतला पिठाचा. आणि डेली जसं आपण पोळींना करतो ना त्यापेक्षा थोडा पातळच ठेवायचा आहे. हे बघा इकडे कॅरमल होतं आहे आणि सुरुवातीला बघा मी थोडंसं घोटभर दूध टाकलं आणि परत अजून थोडंसं होऊ दिलं आणि त्यानंतर ते थोडं खाली चटकून गेलं होतं, जे मी मगाशी बोलले तसं. आणि ह्यावेळेस आहे ना मी थोडी हे बघा असं झालं होतं. आणि ह्यावेळेस मेथड थोडी वेगळी यूज केली मी, नाही तर मी दरवेळेस काय करते, माझ्याकडे ना यावेळेस गॅस उप उपलब्ध नव्हतं, सॉरी, तर बाजूला पण काम चालू होतं आणि दोघी गॅस माझे बिझी होते. सो दोन शेगडे असल्यामुळे असेच प्रॉब्लेम येतात. नाही तर मी काय करते, मस्त एका साईडला साखरचा मस्त तो पाक होऊ देते कॅरेमल, आणि एका साईडला ना दूध आटवायला ठेवून देते. आणि दूध छान आटलं की त्याच्यात तो एक एक चम्मच पाक घालते, जेणेकरून आहे ना दुधाला छान असं मोठंच उकळी येते आणि बबल्स येतात, म्हणजे एवढी परफेक्ट होते ना ती, खूप घट्ट पण लागते. सो असं होतं. आणि कलर पण तसं जर केलं ना तर कलर पण छान येतो. ती पद्धतसुद्धा मी तुमच्यासोबत एखाद दोन वेळेस share करेलच, बट आता सध्या तर असंच केलं मी शॉर्टकटमध्ये. आणि मस्त डाळ वगैरे आपली शिजली होती आणि डाळीचं मस्त मी पाणी वगैरे काढून घेतलं, तेच आपल्याला आमटीला यूज करायचं आहे. आणि इकडे मी बदाम काजू वगैरे जे कापले होते आणि जे तांदूळाचं आपण मी काढलेलं होतं मिक्सरमध्ये, तर जास्त नाही पेस्ट केली होती मी तांदूळाची, अशी फक्त सिंग सिंगल तांदूळचे दोन भाग होता एवढंच मी त्यांना पिसलं होतं, ते पण मी ॲड केलं मस्त. तिकडे आपली kheer होते आहे तोपर्यंत मी डाळ वाटून घेतली आणि छान असं डाळ वगैरे वाटणं चालू होतं माझं. त्यात हा गूळ बघा, असा गूळ आणला होता कुशीच्या पप्पांनी, मला एवढा राग येत होता त्यांचा, त्यांना सांगितलं काही आणि ते करता काही, बट असो आता गरजवानला अक्कल थोडी, तशी गंमत आहे आमच्या घरात. त्यांना काहीच जमत नाही बाहेरच्या गोष्टी आणि घरातल्या गोष्टी काहीच नाही, फक्त ड्युटी बस एवढंच. सो जसा होता तसा गूळ ॲडजस्ट केला मी आणि मस्त पुरण वगैरे छान एका साईडला भाजू दिलं. भाताला मी तांदूळ वगैरे टाकलेच होते, सो भात आपला एका साईडला होत होता. आणि इकडे मी भजींसाठी पीठ मळायला घेतलं, त्याच्यात एक कांदा आणि थोडीशी कोथिंबीर आणि हातावर मी अजवाईन घेऊन सॉरी ओवा मस्त मॅश करून टाकून घेतल्या आणि थोडं चवीनुसार नमक टाकलं, हळद टाकली आणि थोडं तिखट टाकलं. तुम्हाला हिरवी मिरची घालायची असेल तर घाला, माझी हिरवी मिरची संपली होती सो मी तिखटच घातलं. आणि मस्त असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, ते चटणी वगैरे सगळी लागायला पाहिजे त्याला. आणि मग मिक्स केल्यानंतर छान पाण्याने मस्त आपल्या भजींचं पीठ तयार करून घेतलं. आणि साईडलाच पाहू शकता तुम्ही भजींचं पीठ तयार झाल्यानंतर मी इकडे इकडे देखील लक्ष देत होते. आपलं जो पुरणपोळीसाठी आपलं मिक्सचर होतं ते तयार होत होतं. सो जो अजून बारे पुरण व्यवस्थित तयार झालेलं नव्हतं, त्याला अजून होऊ दिलं. आणि इकडे मी तळण काढून घेतलं, म्हणजे कसं डायरेक्टच जेवायचंच राहील, बाकीच्या गोष्टी पो पोळ्या लाटल्या की लगेच बसायचं राहील. सो तळणात मी हे असे पापड घेतले होते, कुडाई वगैरे होती बट कोणी खाल्लं नसतं, रात्रीचा वेळ होता म्हणून मी काही जास्त तामझाम केले नाही, काढलं नाही जास्त. भजी पण अशीच काढून घेतली साधी सिंपल, जास्त काही केलं नाही. आणि मी सोडा घालत नाही भजीमध्ये, कारण ते वेगळेच लागतं सोडा घातलं की जास्त तेल तेलकट होऊन जातात त्या. सो अशाही मस्त फुलता आणि छान नरम लागता.
तर भजी वगैरे झाली, पापड वगैरे झालं होतं, तेच कढईतलं तेल काढून घेतलं आणि थोडं अजून तेल घालून त्याच्यात मस्त दुसरं तेल घातलं, हे तळणचं तेल काढून घेतलं आणि मस्त मसाल्यांमध्ये गरम मसाला, चटणी पावडर एक एक चम्मच घेतले साधारण आणि त्याच्यात आपण जे आमटीसाठी वाटण तयार केलं होतं ते वाटण घालून घेतलं. छान असा मसाला परतून घेतला. मसाला तेल सुटेपर्यंत परतायचा आहे. मस्त तेल सुटेपर्यंत मसाला छान परतला गेला आणि त्यानंतर मग जे आपण आमटीसाठी पाणी काढलं होतं बाजूला, डाळीचं पाणी, ते सगळं पाणी आपल्याला याच्यात घालायचं आहे. सो तुमच्या माहितीसाठी सांगते की मी आमटी वगैरेचं तर करतेच, बट puranpoli माझं हे सेकंड टाईम आहे इथं आल्यानंतर आणि असंही माझ्या लाईफमध्ये सेकंड टाईम मी puranpoli केली आहे. मला puranpoli जमतही नाही आणि आम्हा दोघांना आवडतही नाही, बट त्यांचा आज कसं काय इच्छा झाली मला ते कळालं नाही. सो आमटीचा मस्त मसाला तयार झाल्यानंतर छान तो मस्त तेल सुटेपर्यंत परतल्यानंतर हे पाणी तुम्हाला छान हलवून वगैरे टाकून घ्यायचं आहे. आणि मला जास्त नाही करायचं होतं एवढंच, मी नंतर काही एक्स्ट्रा पाणी ॲड केलं नाही. मस्त चवीनुसार नमक घातलं आणि त्याच्यात पाहू शकता भरपूर अशी कोथिंबीर घालून छान असं पाहू शकता अजून घट्ट होईल ती थोडं ती उकळी आली की. आणि आत्तापासूनच त्याला बघा कसं मस्त तर्री आली होती. उकळी आल्यानंतर तर फार छान तर्री आली होती. सो हे पीठ वगैरे छान मळून घेतलं आणि पीठ एवढं पातळ झालं होतं ना, असंच पाहिजे आपल्याला ते पीठ. आणि मस्त त्याला तेल लावून लावून मस्त असं कणिक व्यवस्थित छान मळून घेतलं. हाताला लागत होतं ते म्हणून मी थोडं त्याच्यात तेल घालून घालून छान त्याला छान असे गोळे करायचे होते त्याचे छोटे छोटे पोळींसाठी. आणि एका बाजूला पीठ घेतलं होतं, गव्हाचंच पीठ होतं लावायला आणि छान साजूक तूप पण घेतलं होतं. सो अशा पद्धतीने माझं पुरणही खूप छान गार झालं होतं आणि मस्त घट्ट झालं होतं. पुरण चेक करायची पद्धत म्हणजे पुरण जर झालेलं राहिलं हे समजण्यासाठी आधी चम्मच त्याच्यात घालायचा. हे पण मी मा कोणातरी म्हणजे कोणाकडून तरी शिकले होती. मस्त छान चम्मच वगैरे असं मध्ये मध्यभागी घातला की तो जर पडला तर पुरण झालेलं नाही आणि तो जर व्यवस्थित सरळ उभा राहिला तर समजायचं पुरण झालेलं आहे. आणि त्या स्टेजला गॅस बंद करायचं. जास्त जर होऊ दिलं ना पुरण तर ते फार असं गोळा होऊन जातो त्याचा, म्हणजे ते घट्ट होऊन जातं जास्त. सो अशा पद्धतीने मी दोन परत लाटून आणि असे परतवरती परत ठेवून मस्त असे puranpoli लाटून घेतली, जशी आपण खापरीची करतो ना त्या पद्धतीने. आता कुणी कुणी तव्याच्या पोळीला काय करतं, पिठाचा गोळा घेतो आणि त्याच्यात पुरण घालून मस्त मग लाटतं. सो तशी मी करून पाहिली होती एक वेळेस, बट माझ्याकडून झाले नव्हते. मी बोलली ना मला जमत नाही puranpoli.
तर पाहू शकता तुम्ही, मला जसं जमतं तसं मी केलं आणि छान पद्धतीने मस्त तूप लावून घेतलं तव्याला आणि पोळी टाकून शेकून घेतली. आणि माझा आता विचार चालू आहे की मी शिकूनच घ्यावे पोळी कोणाकडून कोणाकडून तरी. आता एवढं जमतं, पट्टी माझी फुलत नाही चांगली, बऱ्यापैकी थोडीफारच फुलते. सो मला एकदा तरी तव्याची पोळी छान अशी शिकायचीच आहे. आता कुणी खात नाही म्हटल्यावर का शिकायचं नाही का, कुणी घरी आलं तर करायला बरं बनतं. सो अशा पद्धतीने मी छान पोळ्या वगैरे शेकून घेतल्या आणि पोळ्या शेकल्यानंतर मस्त ताट करायला घेतलं. आम्हाला फार भूक लागली होती आणि असं होतं आमचा आजचा दिवस संक्रांतचा. आणि मुलांचं येणं जाणं चालू होतं, त्या त्यामुळे आम्ही लेटच बसलो जेवायला, कारण कसं चांगलं नाही वाटत ते कोणी आलं की आपण जेवायला बसलो की ते उठबस करायला. मग असं मस्त नंतर आम्ही जेवायला बसलो छान निवांत, सगळं आवरू दिलं आणि माझाही तोपर्यंत छान स्वयंपाक झाला होता. मस्त खीरही मस्त घट्ट झाली होती, लास्टला खूप घट्ट झाली. आणि बा याला पाहू शकता तुम्ही आमटीला किती तर्री आली होती. यांना पोळी फार आवडली. हे म्हटले की खरंच तुला खूप छान जमलं, दुसऱ्या प्रयत्नात पण छान जमलं. पहिल्या प्रयत्नात ते घरी नव्हते, कारण ते गावाला गेले होते त्यावेळेस मी केलं होतं. सो असं मस्त भात वगैरे लावला, मस्त ताट तयार केला आणि नैवेद्यासाठी हा ताट होता. सो नैवेद्याला मी हा ताट दिला आणि छान नैवेद्य देऊन दिलं देवांना. आणि मस्त मग त्यानंतर आम्ही जेवायला बसलो. आणि आमचे जेवणाच्या वेळेस चालू होतं महाभारत, कारण त्यांना पण फार आवडतं महाभारत आणि मलाही. आम्ही जेव म्हणजे भरपूर वेळेस पाहिली ती, पूर्ण पाहिली सिरियल, बट आम्हाला का काय माहिती की परत परत बघायला आवडतं दोघांना. सो आम्ही तेच लावतो. आणि रात्रीचं मस्त जेवण वगैरे झालं, झाडू वगैरे काढला गेला घरातला आणि नंतर मग मी मस्त भांडी वगैरे वॉश करून घेतले, छान किचन ओटा पूर्ण क्लीन केला. आणि किचन ओटा जर क्लीन नसला तर मला अजिबात झोप लागत नाही. सो मी किचन ओटा मस्त क्लीन करून घेतला, भांडे वगैरे मस्त क्लीन करून घेतले. आणि तुम्ही पाहू शकता छान मस्त असं छान मस्त सगळं माझं व्यवस्थित आवरलं गेलं होतं. आणि आता रात्रीचे वाजले होते अकरा. सो अकरा वाजता मी भांडे घासायला घेतले. आणि मी खिडकी रात्री का उघडत नाही त्याचं कारण असं आहे की खूप डास येतात बाहेरून, बाजूच्या साईडला खूप म्हणजे खूप घाण घाण असल्यामुळे ते खिडकीमधून डास येतात, त्यामुळे मी ते बाजूची खिडकी ओपन करत नाही, सॉरी किचनची खिडकी ओपन करत नाही रात्रीच्या वेळेस, अजिबात नाही. दिवसा ओपन राहते पण रात्रीची अजिबात करत नाही. आणि मस्त क्लीन करून घेतला किचन ओटा, छान घासून घेतला, बेसिंग देखील मस्त घासून घेतलं. आणि माठ माठ छान धुवून घेते मी नंतर, किचन ओटा क्लीन झाल्यावर माठ मस्त धुवून घेते, जेणेकरून ते किचनवर आपण जेव्हा घासतो किचन ओटा किंवा ते पाण्याचे शिंतडे वगैरे माठावर उडलेले असतात, त्यामुळे मी छान माठही वॉश करून घेते. आणि माठ वगैरे वॉश झाला आणि ना रात्री झोपण्याआधी माझी जी नाईट क्रीम होती ती लावायला घेतले मी. तर त्यासाठी तुम्हाला माहितीच आहे, आधी मी फ मस्त फेस क्लीन करून घेतला आणि किचन ओट किचन ओटा आणि किचन पाहू शकता तुम्ही किती क्लीन राहतं माझं, नेहमीच क्लीन राहतं आणि ते क्लीन नसलं की मला अजिबात करमत नाही. सो मस्त झालं आणि मी फेसवॉश करून घेतला आणि फेसवॉश झाल्यानंतर ही नाईट क्रीम, जिचा व्हिडिओ मी तुम्हाला डिटेल व्हिडिओ मागच्या एका व्हिडिओमध्ये, मागच्या माझ्या एका ब्लॉगमध्ये टाकलाच आहे, तो तुम्ही जाऊन चेक करू शकता. सो मी तिथं याची पूर्ण डिटेल टाकली आहे की ही नाईट क्रीम मी कशी कशी बनवते आणि किती दिवस स्टोअर करून ठेवते आणि काय काय मिक्स करते. सो नाईट क्रीम होती पडलेली तर मस्त लावून घेतली, मसाज करून घेतला आणि बस असंच होतं. आणि हिचे लावायचे फायदे वगैरे मी त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेच आहे. आणि जिथं जिथं मला पिंपल्सचे जे एक्स्ट्राचे डाग होते सो तिथं मी आधी मसाज करून घेतली क्रीम लावून पूर्ण चेहऱ्याला आणि जिथं जिथं डाग होते तिथं तिथं एक्स्ट्रा क्रीम मी नंतर लावली. सो पाहू शकता तुम्ही. आणि डोळ्यांच्या खालचे जे डार्क सर्कल आहे ते बघ ते तर माझे फुर भरपूर झाले होते, बट आता ते खूप कमी झाले, आधीपेक्षा फार कमी झाले. असा होता आजचा दिवस. Thank you for watching.